तर आत्ताच दादा आले होते भाजी घेऊन आणि आपल्याला दिलेला आहे भाजीपाला. आणि चला आजी बघतायत आणि दादांच्या पिशव्या पण आल्यात वाटतं भाजीमध्ये. काय चला मावशी आ, तर आम्हाला आता चांगलाच भाजीपाला येतो दादांकडून.
बरं बरं. हा.
तर भेंडी, वांगे, काही भोपळा, बटाटे आहेत, पुन्हा कारले आहेत, फ्लावर, कोबी आहे, मिरच्या आहेत, टमाटे आहेत इकडं. तर बराचसा भाजीपाला येतो. काय मग रोज एक भाजी?
हा. एक कुठं दोन?
दोन. हा, माझ्या लक्षात नाही. दोन म्हणजे दोन सुक्या आणि एक वरण.
नाही का? <laughs> दोन दोन भाज्या आहे की आता किती दिवस होते.
छान, मस्त. आणि हे आता नीट करायचंय सगळं, पण त्याच्या आधी एवढा आमच्या इथं राडा पडलेला आहे किचनमध्ये. संध्याकाळचे 9-10 वाजतायत. आज दुपारी पण पाहुणे होते आमच्याकडं. आणि आता वैशाली रोहितने काय मागितले काय माहीत. वैशाली ताई मला काहीतरी करून द्या, भूक लागली म्हटल्यावर वैशाली काहीतरी त्याला करून देते. आणि खूप सारा राडा पडलाय, पसारा पडलाय. आता आज 11 वाजते का 12 वाजते की बाबा वैशाली झोपायला. हां, तर चालू आहेत कामं सगळी. ह्याच्यामध्ये खाऊ ठेवायचं आहे वैशू, एक वाटी रिकामी आहे तर खाऊ टाकायला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि कारले वगैरे छानपैकी. आली मोना आजी आली, सगळे आले, भामा आजी आली.
पोत्याने भरा, पोत्याने.
हा, जाळीचे पोते आहेत का ते बघा आणि पोत्याने भरा.
पोत्याने भरा म्हणजे.
हा, टमाटे खाली वता, चला मावशी खाली वता वता.
स्वतः दुसऱ्यांदा भरू आपण.
हा, चांगले खराब बघून बसा.
हो.
जेवण झाली का तुमची सगळ्यांची?
झाली झाली, आताच झाली.
अरे देवा, कशाचा आवाज येतोय ग?
ती बारकं कुत्रं पिल्लं आहे बाहेर काय हाय बाहेर, गेटच्या बाहेर आहे.
कुठं? काय करावं काय नाही, काय आले काय माहिती. काय झालं, काय झालं कुंभार, काय झालं, काय आहे ती?
आपलं कुत्र धावत आहे ना.
बघू बघू काय आहे. इकडे इकडे इकडे. कुत्र्याचं पिल्लू
काय धावत आहे लगेच.
कसं काय आलं बरं इकडे हे एवढं छोटं पिल्लू कुत्र्याचं? हा, कसं काय आलं इकडं?
काय माहिती आपल्याला नाही माहिती.
तर आमच्या इथे ना असे जवळपास घरं येतं सगळे, आणि ज्याला मांजर कुत्रं आणताना घेऊन येतात बाहेरून तिकडून, पिल्लांना आईचं माया तोडून घेऊन येतात. आणि ज्यांना नको असेल ना तर बऱ्याचशा लोकांना माहिती झाले, मी कुत्रं मांजर असलं ना रस्त्याला की लगेच मी सांभाळते त्यांना, कारण हे गाडीखाली जायची भीती वाटते ना मला. तर आता हे कुत्र्याच्या गळ्यात बांधले, इथं दिसते का, गळ्यामध्ये ना घुंगरं बांधले तिथं. कुणाचं पिल्लू आहे काय माहिती, आता कुणाला विचारायला जायचं आपण की बाबा तुमचं कुत्र्याचं पिल्लू आमच्याकडे आले म्हणून. हां, कसं करायचं आता ह्याला?
आता काय माहिती, गाडी होती मागाशी, नव्हतं गाडी आली तेव्हा.
भात खायला दिला ना ह्याला? दिला खायला भात खायला?
नाही, नाही खाल्ला त्याने भात. मी ती सोडलं होतं नेऊन, ते परत आलं तिथे गाडीपाशी नेऊन.
राहू दे त्याला इथंच, इथंच राहू दे त्याला. सोड तिथं, सोड इकडं, सोड. असं नाही सोडायचं, खूप लहान आहे ती कुंभार. आता किती कुत्रे सांभाळायची आणि किती मांजरं सांभाळायची. हा पिलू, तू कुठून आला रे बाबा आमच्याकड?
तर जाईल. जाईल ना मग ते.
हे हे पिल्ल्या, कुठून आला तू?
त्या कुत्रीचं पिल्लं असते ना, काय माहिती ते आपल्याला नाही माहिती.
नाही, त्या कुत्रीचे नाहीये.
नाही.
किती छोटासा जीव आहे आणि कसा आलाय माझ्यापर्यंत बघितलं का? काय करू माय तुझं आता? कुठं सोडू तुला नेऊन? हो कराले. हा, कुठे आहे तुझी आई? कुठे आहे तुझी मम्मी? कुठे आहे? कुठं सोडायचे ह्या छोट्याशा बाळाला? कुणाचे आले? कुठून आले? हा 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 हा, उतरायचे खाली. ओ गो बाय, ओ गो बाय. त्याला आईची सवय आहे ना, तर ते काय करतं, लुशीकडे जातं. लुशी आहे अशी आगाव, लुशीला अजिबात आवडत नाहीये. काय आलेलं दिसलं का? खुर्चीवर उभा राहिले. मंदाई तिथं जवळच आहे, म्हणजे हे पिल्लू तिच्या जवळ नाही जावं म्हणून मंदाई तिकडं बसले. काय झालं बाबा, काय झाले? कुठे घर तुमचं? वैशुताई दूध द्या प्यायला. कमी त्याला त्याच्यात प्यायला येणार नाही, वाटीत ठेवायचू नाही, त्याच्या डब्यात तोंड नाही का जाणार त्याचं. तो नको. तुझ्या डब्यामध्ये दिलंय? लुसूच्या डब्यामध्ये दूध दिलं? काय राग यायला का लुसू? तसं नाही करावं राणी. काय झालं, काय झालं? ते तुझा डबा आहे, तुझा डबा आहे ते. कशाला माझ्या पुढे पाठ करून थांबलीस? मार म्हणून का? दूध ठेवले वैशूने त्याला. हा लुसू, छोट बाळ आहे बाबा, बेबी आहे तो. नाही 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 नाही, तिला नाही आवडत. किती राग आहे तिचा, किती राग आहे त्याच्यावरती. आवाज, आवाज एकदम बंद, एकदम बंद.
चालेल तिकडे.
बघ चाललंय ना? नाही, तो घाबरून तिकडं गेलाय. आता मला चैन नाही पडणार जीवाला. हे कुणाचं आहे, कुठलं आहे, ह्याला कसं काय करावं? किती कुत्रे आणि किती मांजरं मी सांभाळू. ते कुई कुई कराले. लहान पिल्लू आहे ते एकदम. भाजीपाला नीट करतायत वरती. जेवण झाले, संध्याकाळचा टाइम आहे, सगळा अंधार आहे इकडं.
आणि हा मालक इकडे येऊन बसलाय आमच्या इकडं. तर आज आम्ही संध्याकाळी खूप छान असे बीट उकडलेले आहेत, कारण त्या दादानी बीट आणून दिले म्हणली वैशाली. तर कच्चे बीट खरं सांगू का चांगले लागत नाहीयेत. तर चांगले लागायचं नाहीये म्हणते मी, चावत नाहीयेत आजी लोकांना. तर किती छान उकडले ते हे बीट सगळे. तर कसे लागतात भामाजी?
छान लागतात.
मोनाजी खाऊन बघ.
ती काय उकडले मऊ सुत निसती.
आणि आज संध्याकाळी म्हटलं जेवताना ह्यांना जेवणामध्ये हे उकडलेले बीट द्यावं. तर किती छान उकडले तर हे. आणि खरं तर ह्याची कोशिंबीर वगैरे पण छान होते है ना.
हो.
काय काय करू शकतो आपण ह्याचं? पराठे करू शकतो, काय उकडून खाऊ शकतो. उकडलेले चांगले का पराठे वगैरे कच्चे चांगले?
कच्ची नाही चांगली, चावत नाही कोणा चावतं, कोणा चावा येत नाही.
चावाय कसे लागाले?
छान आहे ते, मऊ शिजल्यात.
मऊ शिजलेत ना?
हो.
छकुलीला चावतील का ग आजोबाला वगैरे?
चावतील, भजे खातात ना.
हा हा,
भजे खातात ना नरम, हे बी नरम.
ह्याचे भजे पण होतात.
हो.
<laughs> म्हणून आजी म्हणते ह्याचे भजे पण होतात. तर सगळे म्हणत असतील भामाजीने मोनाजी अशा मस्त बसल्यात, ताईनी किती पांघरलेत आणि काय केलं. खरं सांगू इतकं डोकं दुखतंय ना, गोळी पण खाल्ल्या डोक्याची जेवण करून. थोडस बरं वाटेल म्हटलं, म्हणजे वेगळंच दुखतंय, कुठं दुखतंय ते पण कळत नाहीये, म्हणून थंडी पण वाजते. तर म्हटलं हे काम आहे थोडंसं. वैशू आतमध्ये स्वयंपाक करत होती, चुलीवर बाहेर हे उकडून घेतले. म्हणलं आपण हाताने असं सोलायचं असतं, ह्याला काही जास्त हे नाही लागत, उगा नुसतं हात फिरवलं तरी हे असं सोलून निघतं लगेच हे असं. आणि उलट चांगलं आहे, तुम्हाला सगळं मिळतंय त्या दादांमुळे, माहितीये का भाजीपाला.
हो.
हा,
भाजीवाल्या दादाला सगळे मिळतं आम्हाला, भाजी पाला बीट काय पण, गाजर काय पण खावा.
गाजर वगैरे. गाजराचा हलवा पण आपली वैशू लय छान करते.
हो.
आता एकदा गाजर आले ना जास्त तर आपण गाजराचा हलवा पण करू.
बरोबर करूया.
आमचा संध्याकाळचा टायमिंग म्हणजे किती छान जातो बघा, इकडे किती मस्त वाटतंय. काहीतरी चुलीवर आपलं करायचं. हे आमचं काळं पातीलच केलंय आम्ही सगळं उकडायला <laughs> शिजवायला, आहे का नाही?
हा.
कारण ह्याला पण घासतो आम्ही, पण त्याच्यात बरं पडतं उकडायला ते. आणि ह्यानी काय होतं माहितीये का, बाथरूमला गेल्यावर लाल लघवी होते. हा, कोणी घाबरायचं नाही.
नाही नाही,
हा, आई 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 काय झालं आम्हाला नाशील असं नाही म्हणायचं.
असं काय झालं नाही नाही
हा, ते होतं तसं, लाल बीट खाल्ले की कुणा कुणाला होतं तसं. हा, तर वैशुताईला पण स्वयंपाक करायचा आहे, जेवायला वरती जावा आता हे सगळं घेऊन.
होत.
हा, कुंभार मॅडम कुठं आहेत बघा. कुंभार मॅडम वरती आहेत का कुंभार मॅडम?
वरती.
बर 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 बर. <laughs> मस्त कलर आहे ना, लाल एकदम छान.
छान दिसत ना.
संध्याकाळचा टाइम.
लाल पण कलर आलाय त्याला.
तर चला आता वरती जेवायला वाढू. वैशुताईला सांगू जरा आपण जरा बाहेर इकडं फिरू थोडस. वैशुताईला सांगू सगळं करा म्हणून. होय वैशुताई, तुम्ही करा आता बाकीचं.
चला चला.
हा हा.
हो.
लवकर आवरून घ्या, कारण माहितीये का थंडीचा टाइम आहे. तुम्हाला कशी काय थंडी वाजणार म्हणून आजी ना?
नाही.
मी आता किचन मधून तर आले, तिथं कुठं आपल्याला हवा लागते.
नाही, पण तुम्हाला कशी काय थंडी लागत नाही म्हणते मी. गार लागत नाही तुम्हाला बाहेर?
नाही लागत आज, गारच नाही.
तू तर इथे टाकले सगळं काढून स्वेटर
आज गारच ना.
<chuckles>
कानाचं, मग का नाही घातलं?
आता आणलाय कलावतीन खाली.
गार लागत नाहीये मला?
नाही लागत.
का एवढी थंडी वाजते मग?
काय माहित आता तुम्ही आलाय ना.
हा
तुमची तब्येत बरी नाहीये ताई. 2-3 दिवस झाले
नाही
दुखतंय.
तुम्हाला खूप दगदग झाली,
आ
थोडं थोडं बरं नसेल ते आज थंडीत
प्रवास वगैरे झालाय.
डोकं दुखतंय त्याच्यामुळे थंडी वाजते तुम्हाला.
हां. तुम्हाला ते जाणवत नाहीये, तुम्हाला तब्येत बरी नाहीये, त्याच्यामुळे कळत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला थंडी वाजतीये.
थंडी नाही, मी गोळी खाल्ली आता, पॅरासिटामॉल खाल्ली, मला बरं वाटेल.
हं.
पण कसं होतंय मध्येच असं थंड वाजल्यासारखं.
कणकणी येते तुम्हाला, हे होतंय.
कधी कधी होत ना तसं.
ते गावाचा प्रवास पण झाला ना, होतं ते सगळं.
तेच ना.